गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
Maratha Aarakshan कायद्याला तातडीची स्थगिती देण्यात मुंबई उच्च न्यायालयाने नकार दिलाय. हा विधिमंडळात झालेला कायदा आहे हे लक्षात घेऊन राज्य सरकार आणि कायद्याचा लाभ मिळणाऱ्या हस्तक्षेप अर्जदारांना उत्तर देण्याची संधी दिल्याविना स्थगिती आदेश देता येणार नाही. त्याऐवजी आधीच्या अंतरिम आदेशाने हितरक्षण होत आहे असे मुंबई उच्च न्यायालयानं स्पष्ट केलंय. मराठा समाजाला सरकारी नोकऱ्या व शिक्षण प्रवेशात दहा टक्के आरक्षण देण्यासाठी राज्य सरकारने नव्याने केलेल्या कायद्याविरोधात जयश्री पाटील, Gunaratna Sadavarte, शंकर लिंगे व राजाराम पाटील या चौघांनी केलेल्या जनहित याचिकेसह अनेक याचिकांवर मुंबई उच्च न्यायालयात मंगळवारी सुनावणी झाली आहे. Maharashtra राज्य सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास समाज कायदा दोन हजार चोवीस हा मराठा समाजाला सरकारी नोकऱ्या व शिक्षण प्रवेशात दहा टक्के आरक्षण देणारा नवा कायदा राज्य सरकारनं केलाय. त्या कायद्याच्या अवैधतेला आव्हान देणाऱ्या अनेक याचिका उच्च न्यायालयात दाखल झाल्यात. या याचिकांवरील सुनावणी दरम्यान Maratha Aarakshan कायद्याला तातडीची स्थगिती देण्यास मुंबई उच्च न्यायालयाने नकार दिलाय. Maratha Aarakshan कायद्याअंतर्गत सरकारी नोकरी भरती व प्रवेश प्रक्रियेत अर्ज आले असतील तर आरक्षणाचा लाभ हा उच्च न्यायालयाच्या पुढील आदेशाच्या अधीन असेल. याबाबत राज्य सरकारने संबंधित उमेदवारांना कल्पना देऊन ठेवावी असे मुंबई उच्च न्यायालयाने गेल्या आठवड्यात आपल्या अंतरिम आदेशात स्पष्ट केलं होतं.